नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026 बेलसर जिल्हा परिषद गटातून पुढील उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. 5 फेब्रुवारीला मतदान होत असून आज 27 जानेवारीला उमेदवारांची माघारीची मुदत संपली आहे. पुढील उमेदवारांना चिन्हांचे वाटप करण्यात आले असून हे उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. बेलसर सर्वसाधारण इंगळे अजय कैलास, मुक्काम पोस्ट वाळुंज यांना कमळ चिन्ह देण्यात आलेले आहे. इंगळे रमेश रामचंद्र, मुक्काम पोस्ट वाळुंज यांना धनुष्यबाण चिन्ह देण्यात आलेले आहे. कामठे अमोल दत्तात्रय, मुक्काम पोस्ट कुंभारवळण यांना मशाल चिन्ह दिलेले आहे. कोलते गौरव विजयराव, मुक्काम पोस्ट पिसर्वे यांना घड्याळ चिन्ह देण्यात आलेले आहे. कोलते शहाजी रत्नाकर, मुक्काम पोस्ट शिवरी यांना झाडू चिन्ह देण्यात आलेले आहे. झुरंगे दत्तात्रय मारुती, मुक्काम पोस्ट मुंजवडी यांना हात चिन्ह देण्यात आलेले आहे. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीकडून मोठ्या प्रमाणात बंडखोरी करण्यात आलेली आहे. कामठे अमोल दत्तात्रय व झुरंगे दत्तात्रय मारुती हे दोन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून त्याग करून त्यांनी स्वतंत्र उमेदवारी, एकाने उबाठाची उमेदवारी घेतली असून दुसऱ्याने काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतलेली आहे. अमोल कामठे यांनी गेली 2 महिने या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचाराची रणधुमाळी उठवली असून दत्ता झुरंगे हे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य असून विधानसभेसाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितलेली होती. धन्यवाद.